Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
कार्वे येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभाग यांच्याकडून जीवदान. शिराळा प्रतिनिधी. कार्वे तालुका वाळवा येथील शेतकरी भीमराव ज्ञानू पाटील यांच्या मालकीच्या शेतातील विहिरीत बिबट वन्य प्राणी पाण्यामध्ये पडला असल्याची माहिती भ्रमणध्वनीद्वारे वनविभागास मिळाली. सदर विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभाग यांच्याकडून जीवदान देण्यात आले. सदरची माहिती मिळताच माननीय उपवन संरक्षक समिती नीता कट्टे, डॉक्टर अजित साजने, सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ माननीय वनक्षेत्रपाल शिराळा AG Pardhi, Anil Waze, वनपाल बिळाशी DB Barge, वनपाल इस्लामपूर श्री हनुमंत पाटील, वनरक्षक अक्षय शिंदे, भिवा केळेकर व कायम वनमजूर तसेच वनकर्मचारी व प्राणीमित्र सुशील कुमार गायकवाड, विशाल पाटील, युनुस मनेर व रेस्क्यू टीम यांनी घटनास्थळी पोहोचून वस्तुस्थितीची पाहणी केली. त्यामध्ये बिबट वन्य प्राणी विहिरीमध्ये दिसून आला. सदर बिबट वन्य प्राणी 1 ते 1.5 वर्षाच्या वयाचा असल्याचे निदर्शनास आले. सदर बिबट वन्य प्राण्यास वन अधिकारी, प्राणी मित्र व ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून क्रेनच्या साहाय्याने विहिरीमध्ये सुरक्षितपणे सोडून सुमारे 10:30च्या सुमारास बाहेर सुखरूप काढण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी शिराळा यांनी बिबट वन्य प्राण्याची तपासणी केली. तो वन्य प्राणी नैसर्गिक अधिवासात तंदुरुस्त असल्याचे आढळून आल्याने सोडून देण्यात आले.